प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास चिकन फ्राय करून दाखवणार आहे, ते पहा. आता हे अर्धा किलो चिकन आहे, तर ह्या अर्धा किलो चिकन फ्रायला किती साहित्य लागतं ते बघा. याला कांदा, लसूण, हे चिकनमध्ये टाकायला दही, हे तिखट, काळा मसाला, हळद, मीठ आणि थोडं याच्याबरोबर लिंबूसुद्धा टाकायचं चिकनमध्ये. इतकं साहित्य लागतं. आणि फोडणीच्या वेळी मग कांदा आणि हे कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुदिन्याचा पाला, एवढं साहित्य आपल्याला लागतं. तर आता मी सुरू करते. आता हे जे आहे हे दही, एक वाटी दही घ्यायचं. चिकन आपलं अर्धा किलो चिकन आहे ना, त्याला एक वाटी दही टाकलं. आता दही झाल्यावर मग थोडं लिंबूसुद्धा टाकायचं. लिंबू टाकलं, थोडं लिंबूसुद्धा टाकायचं. लिंबू टाकायचं, लिंबू टाकलं आणि मग काय करायचं, तिखट आपल्याला चिकनला आता अर्धा किलो एक चमचा तिखट, अर्धा चमच्याच्या अर्धा किलोच्या याच्यानं मीठ, हे मीठ फ्राय करतो आहे ना. आणि आता ही हळद, हळद पण टाकायची, हळद टाकायची आणि थोडा काळा मसाला टाकायचा. आणि हे काय करायचं, मिसळून घ्यायचं, असं मिसळायचं, हे मिसळायचं असं. हे मिसळायला हे बघा, याच्यामध्ये दही, तिखट, मीठ, हळद, थोडं लिंबू पण टाकलं आणि त्याचं मिश्रण असं तयार झालं. याचं मिश्रण असं तयार झालं चिकनचं. हे झालं. आता गॅस पेटवायचा.
गॅस पेटवला, तेल टाकायचं. आता आपल्याला फ्राय करायचं. कढई तापली आहे, तेल टाकायचं. एवढं एवढं थोडं जास्त तेल लागेल, फ्राय करायचं म्हणून थोडं जास्त तेल. हे ठेवून देते आता. आता तेल तापलं आहे, मग काय करायचं, कांदा टाकायचा. कांदा लाल होऊ द्यायचा, चांगला लाल होऊ द्यायचा. होऊ द्यायचा कांदा. हे चांगलं एकजीव करायचं. हे एकजीव झालं. दही, तिखट, काळा मसाला, हळद, मीठ याचा असं हे तयार करून घेतलं. झालं, छान झालं ना, छान होतं हे. हे झालं. आता आपला कांदा होईपर्यंत फिरवत राहायचं. कांद्याचं फिरवत राहायचं. आणि आपण हे पण करतो, हे लसूण आणि याची पेस्ट, लसूण आणि अद्रक, लसूण अद्रकची पेस्ट करतो. हे टाकून द्यायचं. इतकं छान असं हे तयार होतं.
कढीपत्ता पण टाकायचा. कढीपत्ता टाकून झाल्यावर याचं ऊस द्यायचं चांगलं, असं खमंग वास येईपर्यंत होऊ द्यायचा कांदा आणि हे झालं. छान आहे ना, छान दिसतं. आता पुदिन्याच्या पाल्यासुद्धा टाकायचा. हे बघा, हा पुदिन्याचा पाला थोडंसं टाकून द्यायचा. कोथिंबीर नंतर टाका. पुदिन्याचा पाला छान होतं. फोडणीला कांदा, आलं लसूणची पेस्ट, कढीपत्ता, पुदिन्याचा पाला असा व्यवस्थित होऊ द्यायचा. फुल गॅस करायचं, बस होऊ द्यायचं. छान होत आहे ना? हे आपल्या तयारच आहे लगदा. अर्धा किलो मटणाचा तिखट, हळद, दही टाकून हे आपलं लगदा तयारच आहे. आहे ना? आता हा जेव्हा कांदा हे लाल होईल तेव्हा मग आपण हे टाकायचं चिकन. होऊ द्यायचा, याला बराच वेळ होऊ द्यावा लागतो, कारण लाल होईपर्यंत फिरवावं लागतं. फुल गॅस हे चिकन फ्राय. आता याच्यामध्ये दही असतं, तेल असतं आणि म्हणून आपण काय करतो, फ्राय करताना थोडंसुद्धा पाणी टाकायचं नाही. असं हे फिरवतच राहायचं, लाल कांदा होईपर्यंत फिरवतच राहायचं.
होऊ द्यायचं. लाल कांदा झालाच नाही, होऊ द्यायचा. फिरवत राहायचं. ते लाल झालं मग आपण हे टाकायचं चिकन. चिकन टाकलं तर मग 10-15 मिनिट त्याला मोकळं होईपर्यंत फिरवत राहायचं. झाकण ठेवून द्यायचं असं. आता झाला आहे लाल कांदा. आपलं पेस्ट, पुदिन्याचा पाला, कढीपत्ता, कांदा, अद्रक, लसूण. बघा आता आपली फोडणी चांगली लाल जर्द झाली. आता मग आपण काय करायचं, हे टाकायचं त्याच्यात चिकन. हे लाल जर्द झालं की चिकन टाकायचं. झालं छान. फिरवायचं आता. बघा उठून द्यायचं आता. झालं असं. झालं. फिरवतच राहायचं. असं एक जीव झाल्यावर मग आपण काय करायचं, झाकण ठेवायचं. परत त्याला 10 मिनिट शिजू द्यायचं आणि मग उघडून बघायचं की आपलं फ्राय तयार, चिकन फ्राय तयार. असं.
याच्यामध्ये खूप प्रोटीन असतं, बी व्हिटॅमिन असतं. असं आपलं हे मांस आहे. चिकनचं मांस म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं खूप चांगलं असतं चिकन मांस. आता हे फिरवलं. आता आपण काय करायचं, सगळं आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये मसाला, काळा मसाला, तिखट, मीठ, हळद, हे सगळं टाकून दिलेलं आहे. फिरवत राहायचं, फिरवत राहायचं. आणि मग काय करायचं, झाकण ठेवायचं. थोडा गॅस कमी करायचा, झाकण ठेवायचं. हे झाकण ठेवून द्यायचं, होईल ते फ्राय. थोडा गॅस कमी होता येतं ते बरोबर होईल. बघा आता गॅस सुरू आहे आणि 10 मिनिटातच आपलं हे चिकन फ्राय झालेलं आहे. बघा बघा आता हे बघा, हे चिकन फ्राय. आता हे झाकण बाजूला ठेवायचं, बाजूला ठेवते. इथं काढून याच्यामध्ये हे टाकलेलं आहे आपण जो सामान सांगितला तो. हे झाले आपले चिकन फ्राय तयार. आणि याच्यावर टाकायचं आता कोथिंबीर. गॅस बंद करते, गॅस बंद. आता कोथिंबीर टाकायचं. आता कोथिंबीर. हे झाले आपले चिकन फ्राय, छान छान चिकन फ्राय. चिकन फ्राय हे झाले चिकन फ्राय. हे बघा, आता हे जे चिकन असतं, हे चिकनमध्ये हे आरोग्यदायी चिकन आहे. तर या चिकनमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतं, कॅल्शियम असतं, व्हिटॅमिन बी असतं. असं सर्व प्रकारे आपल्याला आरोग्यदायी हे चिकन असतं. म्हणूनच हे कसं संधिवात असला त्याच्यासुद्धा उपयोगी असतं. असं हे प्रोटीनयुक्त चिकन आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खाणं गरजेचं असतं. आणि म्हणून मी तुम्हाला हे 10-15 मिनटात चिकन फ्राय करून दाखवले. ते तुम्ही कृतीसहित आवडीने करा आणि आवडीने खा. अशा प्रकारे ही माझी चिकन फ्रायची रेसिपी 10-15 मिनटात करून दाखवली. तुम्ही पण करा आणि कृतीसहित कृती बघितलीच आहे आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.